नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता सातवी बघा गणित विषय आहे, 20 मार्क आहेत आणि हे आपण घटक चाचणी पहिली 2024-25ची आपण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. विद्यार्थ्यांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असे सर्व पेपर पाहायला भेटणार आहेत आणि कुठला पेपर पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला तो सोडवून भेटल. तर चला सुरुवात करूया आपण प्रश्नपत्रिका आणि त्याची उत्तरेसुद्धा पाहायला. तर बघा, पहिला प्रश्न आहे चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह. तर बघा, सर्व उत्तरे दिलेली आहेत. तर पहिल्या प्रश्नाला बघा पर्याय ABCD दिलेले आहेत, त्यातील पहिला पर्याय आहे आणि दुसरा बघा दुसरा आहे, त्यातला बी आहे आणि तिसऱ्याला सी आहे. बघा त्यातील बी बघा ट्रू आणि फॉल्स आहे. तर पहिलं ट्रू आहे आणि दुसरं फॉल्स आहे. तर बघा दुसरं आहे ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहे तुम्हाला. बघा पूर्ण सोडवलेले आहेत गणित, ते तुम्ही नीट बघा व्यवस्थित तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. तिसरा बघा सॉल्व the following questions, बघा सोडवलेले आहेत. तर बघा 20चं तुम्हाला प्राईम काढायचं आहे आणि मल्टिप्ले करायचं आहे. बघा 9 गुणिले वजा 4 कंसात. तर तिसरं पण आहे बघा HCF काढायचा आहे 25चा आणि 40चा. आणि चौथं त्यातील बघा डिवायडेड करायचं आहे कंसात वजा 150 भागिले कंसात वजा 25 ह्याचं करायचं आहे बघा. तर आपण हे आता तिसरा प्रश्न बघितलेला आहे. तर आपण आता पुढील प्रश्नाकडे वळूया बघा. तर बघा त्यातील पाचवा प्रश्न बघा, तुम्हाला आकृती काढायची आहे, 6 सेंटीमीटरची लाईन काढायची आहे आणि त्याला दुभागायचं आहे बघा. तर तुम्ही नीट व्यवस्थित हे करून दुभागा आणि मी तुम्हाला काढून दाखवलेले आहे, फक्त कर्कटच्या साहाय्याने ते तुम्ही नीट व्यवस्थित करा. अशीच सेम आकृती आली पाहिजे, त्याच्यामध्ये सेंटर काढायचा आला पाहिजे नेमका. तर बघा ही आकृती काढा तुम्ही. आणि त्यातील चौथा प्रश्न बघा, सॉल्व the following questions, 2 लिहायचे आहेत कोणते पण. आणि तुम्हाला त्यातील पहिला बघा LCM काढायचा आहे 6 8 10 याचं. तर बघा काढलेलं आहे, उत्तर बरोबर 120 आलेलं आहे. त्यातील बघा दुसरा प्रश्न घड्याळावरती तुम्हाला प्रश्न विचारले आहेत, त्याची उत्तरे तुम्हाला दिलेली आहेत पुढे बघा. तर सर्व असं तुम्ही वहीत लिहून घ्या. आणि त्यातील तिसरा प्रश्न बघा, find the HCF by division method of 275 छेद 525. बघा ते दिलेले आहे, सर्व सोडवलेले आहे आणि त्याचा HCF काढायचा आहे बघा. तर काढलेला आहे, त्याचं उत्तर 11 छेद 21 आहे. त्यातील चौथा प्रश्न बघा, तुम्हाला त्रिकोण काढायचा आहे 6.5 सेंटीमीटरचा, म्हणजेच तुम्हाला सर्व बाजू त्याच्यासारख्या आल्या पाहिजेत. 6.5 सेंटीमीटरचा बघा काढलेला आहे आणि दुभागायचा आहे. 6.5 सेंटीमीटरचा काढून त्याला दुभागायचा आहे आणि त्रिकोणाला नाव द्यायचं आहे ABC आणि त्याच्या तिन्ही बाजूला 6.5 सेंटीमीटर असं तुम्हाला सर्व लिहायचं आहे. तर बघा असा आपण पेपर बघितलेला आहे आणि तुम्ही तो सर्व तुमच्या वहीवर लिहून घ्या. आणि विद्यार्थ्यांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर परत एकदा सांगते, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला सर्व पेपर पाहायला भेटणार आहेत. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.